पिंपरी चिंचवडकरांनो, अतिशय धक्कादायक तुमच्यासाठी. तुम्ही पण किराणा दुकानातून किंवा ड्रायफ्रूटच्या दुकानातून काही वस्तू विकत घेत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी अतिशय धक्कादायक. एक्सपायरी डेट संपलेल्या वस्तूही या दुकानामध्ये विकल्या जातात.
इतकं रिक्वेस्ट करून तुम्ही ऐकत नाही म्हणजे.
गर्ग ड्रायफ्रूट्स अँड किराणा पिंपरीमध्ये हे दुकान आहे. पाहूयात नेमकं काय आहे हा प्रकार.
काल 24 डिसेंबर सायंकाळी मी साधारणतः 8:30 8:45च्या दरम्यान मी पिंपरीमध्ये गर्ग ड्रायफ्रूटच्या दुकानावर आल्यानंतर मी त्यांना रेडीमिक्स कॉफी ही त्यांच्याकडनं घेतली आणि ती कॉफी घेतल्यानंतर त्याच्यामध्ये त्या कॉफीच्या बॉक्सवर 23 जुलै हे एक्सपायर डेट होती. तर आम्ही काल ते वापरते तसं 23 जुलै 2023 ही एक्सपायर डेट होती. काय त्याच्यानंतर काल मी ती मला ह्यांनी विक्री केली, तर मी त्यांच्याकडनं घेतली ती काल 24 डिसेंबर 2024ला.
त्यांनी आधीच घेतलं, काय केलं येऊन कालचं घेतलं आणि ते कालचं पण घेतलं त्यांनी.
आणि आज परत आलो मी की एखाद्याकडनं चूक झाली असेल तर आजही मी आल्यानंतर त्यांच्याकडनं 6 महिन्यापूर्वीची एक्सपायर डेट कॉफीचा बॉक्स हा सापडण्यात आला आहे.
10 महिने पूर्वी,
6 महिन्यापूर्वीचं
10 महिने.
10 महिन्यापूर्वीचं एक्सपायर डेटचं प्रोडक्ट आजही त्यांच्या दुकानात मिळून आलं,
प्रॉडक्ट आपल्याला विक्रीला ठेवलेलं त्यांनी.
विक्रीला ठेवलेलं आहे. आणि त्यांच्याशी मी चर्चा करताना ते म्हणजे नजर चुकीने झाले, एक नजर चुकीने झाले, दोन नजर, तरी ह्या दुकानाची सर्व प्रोडक्टची चौकशी व्हावी आणि ग्राहक पेठमध्ये यांच्या ग्राहक सेवा केंद्राची यांच्या कंप्लेंट व्हावी.
ग्राहक सेवा केंद्र.
कारण हे जर माणसाने कॉफी पिल्यानंतर की लगेच तुरंत इन्फेक्शन होत नाही, ते 2-3 तासानंतर त्याचं इन्फेक्शन होतं. आणि अनेक असे पेशंट हा महानगरपालिकेच्या का प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये 2-2, 4-4 लाख रुपये घालून त्यांना फूड इन्फेक्शनचे पेशंट हे मिळून येतात.
बरं, आपण दुकानदाराशी बोलणं केलं का?
दुकानदाराशी बोलणं केलं तर दुकानदार म्हणले की नजर चुकीने झालंय.
बर, आणखीन काय उत्तर दिली दुकानदाराने?
हा, दुकानदारांनी तेवढंच बोललोय आम्ही, काय त्यांच्याशी काय जास्त बोललो नाही. आम्ही म्हणलं त्यांना की आम्ही फूड याच्याकडे आम्ही त्यांची कंप्लेंट करणार आहे. आणि आम्ही PSIला पण फोन लावला, ते म्हणले साधारण एक NC देऊन ठेवा पिंपरी पोलीस स्टेशनला.
त्यांचे प्रॉडक्टचे दाखवा ना, काय असेल तर
प्रोडक्टचे आहे ना, माझ्याकडे मोबाईल आहे,
प्रॉडक्ट दाखवा, ते काय असेल तर.
प्रोडक्ट.
प्रॉडक्ट कुठे? प्रॉडक्टचे फोटो द्या ना, फोटो व्हिडिओ काय असेल तर द्या ना.
हे घ्या प्रोडक्टचे फोटो आहेत. मारलं.
गिरनार इन्स्टंट कॉफी प्रेमिक्स हे प्रॉडक्ट, त्याची एक्सपायरी डेट प्रॉडक्ट आहे.
हे दुसरा बॉक्स.
हे दुसरा पण बॉक्स आहे. पहिल्या बॉक्समध्ये पण त्याची एक्सपायरी डेट मे 2023 आहे की 24 आहे,
हो,
फेब्रुवारी.
फेब्रुवारी 2024 आहे एक्सपायरी डेट आणि पॅकिंग डेट मे 2023 होती.
बरोबर, हेच प्रॉडक्ट आहे.
हो, हेच प्रॉडक्ट, सेम प्रॉडक्ट आहे माझ्याकडे.
हे आपल्याला या दुकानामध्ये मिळालं?
हो, या दुकानामध्येच मिळालं.
बरं, आपली काय तक्रार बाकी आणखी?
काय नाही, कारण आपल्याला फूड डिपार्टमेंटकडे आम्हाला कंप्लेंट करायची, बाकी काय नाही आमचा विषय.
ठीक, धन्यवाद. तुम्हाला काय बोलायचं, तुमची बाजू मांडायची असते मांडा ना.
राहू दे ना आपण काय.
आमच्या प्रतिनिधीने दुकानदाराशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु दुकानदाराने आम्हाला काय बोलायची गरज नाही, तुम्हाला काय करायचं ते करा अशी उडवाउडीची उत्तरे दिली. पिंपरी गावात असणारे हे गर्ग ड्रायफ्रूट अँड किराणा या दुकानदाराने एक्सपायरी डेट संपूनही ग्राहकाला अंधारात ठेवून त्याच्या आरोग्याशी व मानवी जीवनाशी जाणून बुजून धोक्यात आणत आहे. तसेच दोन पैशासाठी हा एक्सपायरी डेट असलेले प्रॉडक्ट विकत आहे. या नराधमाचा आंधळा कारभार हा पोलीस प्रशासनाने व फूड डिपार्टमेंटने तात्काळ चौकशी करून त्या मालकावरती कठोर कारवाई करावी, नाहीतर लोकशाहीवरचा जनतेचा विश्वास उडाल्याशिवाय राहणार नाही. या सदर मालाची विक्री सध्या चालू आहे या दुकानामध्ये, हे दोन वेळा आपल्या निदर्शनास आलेले आहे. क्रांतीवीर विचार मंचाचे पदाधिकारी यांनी पोलीस प्रशासन व सह आयुक्त पुणे विभाग अन्न व औषध प्रशासन महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडे तक्रार दाखल केलेली आहे. त्याचबरोबर नागरिकांनी सुद्धा सतर्क राहिले पाहिजे. कुठलाही प्रॉडक्ट असू द्या, त्याची एक्सपायरी डेट तपासून बघा आणि मगच खरेदी करा. त्याचबरोबर एक सुज्ञान नागरिक म्हणून कुठेही चुकीचं आढळलेलं असेल लगेचच क्रांतीवीर विचारच्या मंचाच्या पदाधिकाऱ्यांना भेटा. क्रांतीवीर विचार मंचातील पदाधिकाऱ्यांचा संपूर्ण पिंपरी चिंचवडमध्ये विस्तार आहे. त्यासाठी कोणतेही मनामध्ये संकोच व भय न बाळगता आपण सर्वांनी पुढे आलं पाहिजे. यावेळी उपस्थित पदाधिकारी श्री अविनाश शिंदे, श्री राजू आवळे, बाबासाहेब पाटोळे, श्री शंकर खवळे, श्री लहू अडसूळ, श्री सागर कापसे, श्री बाळू कुचेकर, श्रीमती ज्योतिताई शिंदे, श्री आनंद कांबळे, श्री गणेश तुपे व विशेषतः पत्रकार बांधव या कारवाई दरम्यान उपस्थित होते.
अहो बिनधास्त लावा.
परंतु दुकानदाराने सर्वांना उडवाउडीचे उत्तर देऊन लाईट बंद करून हा आपला प्रयत्न त्याने यशस्वी केलेला या ठिकाणी दिसतोय. नक्कीच भविष्यात अशा प्रकारचे जर एक्सपायरी डेट संपलेले प्रॉडक्ट कोण विकत असेल तर आपणही अन्न व औषधन प्रशासनाला व पोलीस प्रशासनाला कळवून अशा दुकानदारावरती ताबडतोब कारवाई करण्यात यावी. आता हेच प्रॉडक्ट पहा तुम्ही, हे प्रॉडक्ट 6 महिन्यापूर्वी एक प्रॉडक्ट संपलेला आहे आणि एक 10 महिन्यापूर्वी एक प्रॉडक्ट संपलेला आहे. असे दोन प्रॉडक्ट या ठिकाणी गिरायकाने विकत घेतले, ते विकत घेतलेले ते त्याची पावती, सर्व गुगल पे केलेले पेमेंटचे स्लिप वगैरे सर्व असून सुद्धा हा दुकानदार आता या.
MAJHA INDIA NEWS, पिंपरी चिंचवड, पुणे.